इंद्रदेव म्हणाले, हा तर सकल गुणसंपन्न मानव दिसत आहे. जर दमयंती स्वयंवराला उभी राहिली तर ती निश्चित यालाच वरमाला घालेल. मग आपण तिथे जाऊन काय करणार? पण थांबा, हा कुमार जर इतका संयमी आणि धर्मपरायण असेल तर आपण त्यालाच आपला दूत बनवूया. भरधाव जाणाऱ्या कुमार नलाच्या समोर एकदम चारही लोकपाल प्रकट झाले. नित्यपूजा करीत असल्याने कुमार नलाने त्यांना लगेच ओळखले. घोड्याला थांबवून तो खाली उतरला आणि नम्रपणाने प्रणाम करून म्हणाला, आज मी धन्य झालो. एकेका लोकपालाचे दर्शन व्हायला ऋषींना कित्येक शतके तप करावे लागते आणि मी तर मनुष्य असून मला चारही लोकपाल एकाच वेळी दर्शन देतात. ही केवढी आनंदाची घटना आहे. इंद्रदेव म्हणाले, हे कुमारा, तुझ्या भक्तीने आम्ही चारही लोकपाल प्रसन्न झालो आहोत आणि तुला एक विनंती करणार आहोत. प्रभू, मी अकश्चित मानव, आपण देव आहात, आपण आज्ञा करावी. कुमार, एखाद्या माणसाला दिलेली आज्ञा जर त्याला हिताला बाधक असेल तर तो मनुष्य ती आज्ञा कितपत पाळेल याविषयी आम्हाला शंकाच आहे. देव मानवांवर अन्याय करीत नाहीत ही माझी दृढ भावना आहे. आपण संकोच न करता आज्ञा करावी. मग हे नैषध नला, तू दमयंतीकडे जा. तिला सांग की आम्ही चार लोकपाल तिच्या पाणीग्रहणासाठी इच्छुक आहोत. तिने आम्हापैकी कुणाही एकाला वरावे. इंद्रदेवाचे वचन ऐकून कुमार नल स्तब्ध झाला. सगळी धरणी कापते आहे असे त्याला वाटले. ज्या दमयंतीला त्याने मनाने वरली होती आणि जिने त्याला पती म्हणून मनोमन स्वीकारले होते, तिला हा निरोप त्याने कसा पोहोचवावा? कुमार नला, तू असा स्तब्ध का? दमयंतीकडे जाण्यात तुला काही आपत्ती आहे का? हे इंद्रदेव, मी आणि दमयंती एकमेकांवर अनुरुक्त आहोत. ती वरमाला माझ्याच गळ्यात घालणार ही मला खात्री आहे. अशा परिस्थितीत आपला हा निरोप मी तिला कसा सांगू? कुमार, माझ्या सहकारी लोकपालांनी तुझी धर्मपरायण म्हणून स्तुती केलेली आहे. आमची आज्ञा पाळण्याचे वचन तू काही क्षणांपूर्वीच दिले होतेस. मग आता तू का मागे फिरतोस? आणि नुसता हा निरोप सांगून दमयंती तुझ्याशी लग्न करणार नाही असे थोडेच आहे. ती आमचे ऐकेल किंवा ऐकणार नाही. स्वयंवराच्या वेळी उपवर मुलीवर कोणीही सक्ती करणार नाही.